तोंड येणे ही एक सामान्य समस्या आहे. ते कोणत्याही वयोगटातील व्यक्तीला येऊ शकते. तोंड आल्यावर प्रचंड वेदना होऊन जेवण करताना, पाणी पिताना आणि बोलताना देखील त्रास होतो. ही समस्या जरी गंभीर नसली तरी योग्य वेळी उपचार न केल्यास ही समस्या वाढू शकते. व्हिटॅमिनची कमतरता, मसालेदार अन्नपदार्थ, पोटाच्या विविध समस्या आणि खूप गरम अन्न खाल्ल्याने तोंड येण्याच्या समस्या निर्माण होतात. यासाठी बाजारात अनेक औषधे उपलब्ध आहेत. याशिवाय घरगुती उपाय केल्यास ही समस्या दूर करता येते. नैसर्गिक आणि आपल्याला सहज उपलब्ध असलेल्या गोष्टींचा वापर करून तोंड येण्यावर सहज उपाय करता येतो, ज्यामुळे केवळ ते फक्त बरे होत नाही तर वेदना आणि जळजळ देखील कमी होते. तर जाणून घेऊ असे पाच प्रभावी उपाय ज्यामुळे तोंड येण्याची समस्या कायमची दूर होईल. तर पाहूयात तोंड येण्याच्या समस्येपासून सुटका करण्याच्या पाच रामबाण उपाय. तर मधामध्ये बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ असतो, ज्यामुळे तोंड आल्यावर ते लवकर बरे होण्यास मदत करते. तसेच हळदीमध्ये जंतुनाशक गुणधर्म असतात, ज्यामुळे वेदना आणि सूज कमी होते. अर्धा चमचा हळदीमध्ये एक चमचा मध मिसळा, नंतर हे मिश्रण तोंड आले असेल तिथे लावा आणि दहा मिनिटांनी तोंड धुवा. असे दिवसातून दोन ते तीन वेळा करा. याशिवाय खोबरेल तेलामध्ये दाहक विरोधी आणि बॅक्टेरिया विरोधी गुणधर्म असल्यामुळे ते तोंड आल्यावर आराम मिळवून देण्यास मदत करते. कापसाच्या मदतीने तोंड आलेल्या ठिकाणी थोडेसे खोबरेल तेल लावावे. हे दिवसातून दोन ते तीन वेळा अवश्य करा. तसेच लवंग तेल हे नैसर्गिक भूल देण्याचे काम करते आणि तोंड आल्यावर ते लावले तर लगेच आराम मिळवून देते. लवंगाचे थोडे तेल कापसावर घेऊन तिचे तोंड आले आहे त्या भागावर लावावे आणि पाच ते दहा मिनिटांनी स्वच्छ तोंड धुवावे. हे दिवसातून एक वेळ करावे. यासोबतच कोरफडमध्ये थंड करण्याचे गुणधर्म असतात, जे तोंड आल्यावर होणाऱ्या वेदना आणि जळजळ कमी करते. कोरफडीच्या पानांपासून त्याचा गर काढा. हा गर तोंड आलेल्या ठिकाणी दिवसातून दोन ते तीन वेळा लावा. तसेच तुम्ही थंड पाणी आणि बर्फामुळे वेदना आणि सूज लगेच कमी होते. बर्फाचा तुकडा घ्या आणि तोंड आलेल्या भागावर हलक्या हाताने फिरवावे. तसेच थंड पाणी पिल्याने देखील आराम मिळतो. हे तुम्ही दिवसातून कितीही वेळा करू शकता. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.